शिवसेनेत उभ्या फुटीनंतर महाराष्ट्रातील महाविकास आघाडी सरकार गडगडलं. राज्यामध्ये राजकीय भूकंप झाला. शिवसेनेत उभी फूट हा राज्यात आजही ताजा इतिहास म्हणावा लागेल. या फुटीचं कितीही रवंथ केलं तरी ते संपत नाही. या फुटीमागे सल काही गेल्याशिवाय शिवसैनिकांच्या मनातून जात नाही. आता या नाजूक जखमेवरील खपली निघतीये आणि परत रक्त भंबाळतंय. वेदना आपसूक बाहेर पडतायत. आता शिंदे सेनेचे कोकणातील शिलेदार भरत शेठ गोगावले यांनी या फुटीनंतरचं पुन्हा एकदा कारण सांगितलं आहे आणि उजाळा केला आहे. यावेळी त्यांनी आतापर्यंत कुठेही न पुढे आलेला एक दावा केलाय. या फुटीमागे वहिनींचा हात असल्याचा बॉम्बस्फोट गोगावले यांनी केलाय. आम्ही शिवसेनेतून बाहेर पडायला अनेक कारणं आहेत, पण उद्धव ठाकरे हे आपल्या पत्नीचं खूप ऐकतात. त्यामुळे त्यांनी महाविकास आघाडीची सत्ता असताना मुख्यमंत्रीपद हे एकनाथ शिंदे यांना दिलं पाहिजे होतं आणि आदित्य ठाकरे यांना कॅबिनेट मंत्रीपद द्यायला नको होतं. पक्षातील लोकांना संधी दिली पाहिजे, पण उद्धव ठाकरे हे बाईच ऐकत होते. रश्मी ठाकरे यांचं नाव न घेता भरत गोगावले यांनी फुटीमागील अनेक कारणांपैकी एक रश्मी ठाकरे हे एक कारण असल्याचंही म्हटलं आहे. आमदार कार्यकर्त्यांसह त्यांना भेटायला जात होते तेव्हा ते बसवून ठेवले जायचे. त्यांना उद्धव ठाकरे हे भेटत नव्हते आणि त्यामुळे आमदारांचं कामही होत नसेल तर कार्यकर्त्यांचं कोण ऐकतो असा तक्रारीचा सूर उमटत होता. पण ती तक्रार कोणी दूर केली नाही असाही आरोप त्यांनी केला आहे. त्यासोबतच बाळासाहेबांप्रमाणे उद्धव ठाकरे नव्हते असंही भरत गोगावले यांनी म्हटलंय.